अनेकदा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगेंना डिवचणाऱ्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी आता चक्क जरांगेंपुढे मैत्रीचा हात पुढे केलाय. मात्र पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्यात आणि जरांगेंपुढे मैत्रीचा हात पुढे करण्यामागे नेमकी कारणं काय आहेत पाह्यात यावरचा हा अंदाज. पंकजा मुंडेंचा जरांगेंपुढे मैत्रीचा हात. एकत्र एकत्र येऊन समाजातील दरी मिटव. पंकजा मुंडेच मनोज जरांगे आवाहन. मी कधी छगन भुजबळांनी गोपीनाथ मुंडेंच्या वारसा संदर्भात वक्तव्य केल्यानंतर आता पंकजा मुंडेंनी थेट मराठा आंदोलक मनोज जरांगे पुढे मैत्रीचा हात पुढे केलाय. समाजातील दरी मिटवण्यासाठी मनोज जरांगेंनी पुढे यावं असं आवाहन पंकजा मुंडेंनी केलं. पाटलांनी सांगेन की मी कुलाचे औलादी वगैरे असले माझे शब्द नाही, माझी भाषा नाही, तर यापुढे आपण सर्व ते सुद्धा मी सुद्धा आणि जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयावर बोललो तर लोकांनी मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. मी समोरून पुढाकार घेणार आहे. मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील लोकांना की आपण सगळे मिळून चला त्या समाजामधल्या या भिंतीत तोडून. खरं तर दोन वर्षांपासून ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष तीव्र झाला. लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना त्याचा फटकाही बसला. पंकजा मुंडेंनी अनेकदा मनोज जरांगेंना दिवतर दसरा मेळाव्यातही बीडमधील जातीय वादावरून पंकजा मुंडेंनी जरांगेच नाव न घेता हल्लाबोल केला.